हाय फ्रेंड्स, आज आपण मराठी शब्दकोडे सोडवणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर आता आपण सुरुवात करणार आहोत. शब्दखेळ आता आपण बघणार आहोत. आडवे शब्द क्रमांक एक, प्रेमात पडलेला लुब्ध. त्याचा आपण आता लिहिणार आहोत फिदा. तीन आडवे काय आहे? गर्विष्ठ उन्मत्त. बे गु बेगुमान बेगुमान. सात आडवं बघणार आहोत आपण आता हे सात आडवं. औत्सुक्य उत्सुकता त्याचं आलेलं आहे. कृतूहल. दोन उभे काय आहे? प्रखर उष्णतेचा त्रास, अंग भाजून निघणे, दाह. हे कोडं सुटलेलं आहे. नऊ आडवे काय बघणार आहोत? भावना दुखवणारे बोल. ला ग ट. चार उभे काय आहे? दास. गुलाम आलेला आहे. आता आपण इथे म लिहिणार आहोत. अकरा आडवे लेखकाचे आयुध. क ल म. आठ उभे काय आहे? शैली. इथे ल क आलेला आहे. आता आपण ब लिहिणार आहोत. ल क ब. तेरा आडवे काय आहे? नियमित वावर. रा ब ता. बारा उभे काय आहे आता? वेलीचा मांडव. इथे लता आलेला आहे. आता इथे कुन कुंज. सतरा आडवे काय आहे? हत्ती. कुंज र. चौदा उभे काय आहे? शस्त्राची मूठ. शस शस्त्राची मूठ आपण लिहिणार आहोत प र ज. चौदा आडवे का आहे? दूध. प य. अठरा आडवे काय आहे? सातू. ज व. एकोणावीस उभे वासरू. वत्स. आता आपण हे सात उभं बघणार आहोत. सात उभे इथे काय आहे?
टाळाटाळ अंगचोरपणा. ओके. याचं आलेलं आहे कु च रा ई. पंधरा आडवे काय आहे? आता आपण दहा आडवे बघणार आहोत. खंदक. इथे आलेलं आहे च र. पंधरा आडवे बघणार आहोत. इथे ई आलेला आहे. पंधरा आडवे आहे इच्छा. ई श ना. तर वीस आडवे बघणार आहोत. वीस आडवं काय आहे बघणार आहोत आता आपण. उभे. राखण. वीस आडवे आहे राखण. इथे काय आलं आता? रखवाली. सहा उभे बघणार आहोत आपण. सोळा उभे काय आहे इथे? कार्तिक स्वामी. कार्तिक स्वामीचं आलेलं आहे आता. षण्मुख. आता चौदा आडवे बघणार, चोवीस आडवे बघणार आहोत. चोवीस आडवे काय आहे आपण बघणार आहोत आता. अपमान. मान खंड ना. तेवीस उभे काय आहे? तेवीस आता उभे काय आहे? सुपारीचा कातरलेला तुकडा. खा खंड. आता आपण वीस उभे बघणार आहोत. पावसाळ्याच्या शेवटी पेरणी करून वसंत ऋतूत कापणीला आलेले पीक. रब्बी. तर फ्रेंड, अशा प्रकारे आपले संपूर्ण शब्दकोडे सोडवून झालेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.